जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक M K study point and physical academy Gondia. आपण आपल्या चॅनलला दोन हजार चोवीस ला झालेल्या जेवढे काही पोलीस भरतीचे पेपर झाले असतील त्या सगळ्या पेपरमधील मराठी व्याकरण, मॅथमॅटिक्स, रिझनिंग आणि सामान्य ज्ञान या सर्व विषयांचं सविस्तर विश्लेषण या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. तर आजचा या ठिकाणी विषय आहे आपलं मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरण मधला सगळ्यात महत्त्वाचा जर कोणता घटक असेल तर तो आहे वाक्य पृथक्करण. आणि वाक्य पृथक्करण या घटकावर दोन हजार चोवीस ला झालेल्या पोलीस भरतीमध्ये प्रत्येक जिल्ह्यात कोणते प्रश्न आलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे पाहायचं आहे. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. या ठिकाणी पहिला प्रश्न बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराज छत्रपती झाले या वाक्यातील अधोरेखित शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारात येतो? प्रश्न विचारलेला आहे अहिल्यानगर पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस ला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी शिवाजी महाराज छत्रपती झाले, मग होणारे कोण? तर या ठिकाणी शिवाजी, या ठिकाणी शिवाजी काय आहे? कर्ता आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा तुम्ही वाक्य पृथक्करण हा जेव्हा घटक अभ्यासता, वाक्य पृथक्करण हा घटक जेव्हा आपण अभ्यासतो त्यावेळेला आपल्याला काही कॉन्सेप्ट माहिती असणं आवश्यक आहे. वाक्याचं पृथक्करण म्हणजेच काय असते? तर वाक्याचं पृथक्करण म्हणजेच वाक्यामध्ये जेवढे काही येणारे शब्द असतील त्या प्रत्येक शब्द कोणत्या जातीचा आहे, त्या वाक्यामध्ये तो शब्द कशाचं काम करते, याचाच अर्थ त्या वाक्यातील आपल्याला कर्ता निवडायचा असतो, कर्म निवडायचा असतो आणि क्रियापद निवडायचा असते. यालाच वाक्य पृथक्करण या घटकामध्ये जो कर्ता असेल त्याला उद्देश म्हटलं जाते, जो क्रियापद असेल त्याला विधेय म्हटलं जाते. तर या ठिकाणी या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी शिवाजी महाराज छत्रपती झाले या वाक्यातील अधोरेखित शब्द आहे छत्रपती. मग छत्रपती हा कोणत्या प्रकारात येईल? तर या ठिकाणी शिवाजी बद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे. तर काय छत्रपती म्हणजे छत्रपती हा जो शब्द आहे हा छत्रपती शब्द वास्तविक पाहिलं तुम्ही तर हा विशेषणाचं काम करते. कशाचं काम करते? विशेषणाचं काम करते. परंतु मराठी व्याकरणामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा एखादा शब्द हा नामाबद्दल विशेष माहिती सांगते त्यावेळेला तो विशेषण होतो. परंतु जर एखादा विशेषण हा नामाच्या नंतर येत असेल त्यातलाच आपण काय म्हणतो तर विधी विशेषण म्हणतो. लक्षात घ्या, विधी विशेषण असेल तर हा विधी विशेषण याचाच अर्थ नामाच्या नंतर जर एखादा विशेषण आला असेल तर त्याला विशेषण म्हटलं जात नाही, तर त्यालाच काय म्हटलं जाते तर विधान पूरक म्हटलं जाते. जर या ठिकाणी विधानपूरक. म्हणजेच या ठिकाणी छत्रपती हा शब्द कशाचं काम करेल? विधानपूरक किंवा मग विधिपूरकाचं काम करेल. विधिपूरक आपण त्याला का म्हटलं तर कारण त्या ठिकाणी हा विधिपूरक म्हणजे छत्रपती हा शब्द नामाच्या नंतर आलेला आहे. नामाच्या अगोदर आलं तर तो विशेषणाचं काम करते, नामाच्या नंतर आलं तर तो शब्द विधिपूरक किंवा विधानपूरकाचं काम करते. एवढी गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी विधिपूरक हा आपला पर्याय क्रमांक दोन काय असेल? बरोबर उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, काळेभोर डोळे सुंदर दिसतात या वाक्यामध्ये उद्देश विचारलेला आहे आणि उद्देशचाच अर्थ मी आताच तुम्हाला सांगितलं. उद्देश म्हणजेच काय होतो तर उद्देश म्हणजेच कर्ता होत असते. वाक्यातील आपल्याला कर्ता निवडायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी काळेभोर डोळे सुंदर दिसतात तर दिसणारे कोण, याचाच अर्थ या ठिकाणी आपल्याला डोळे म्हणता येईल. याचाच अर्थ डोळे हा वाक्यातील काय असेल तर हा असेल वाक्यातील उद्देश. मग या ठिकाणी उद्देश म्हटलं तर ते होईल पर्याय क्रमांक एक, काय असेल? डोळे असेल. वाक्यामध्ये ज्याच्यावर क्रिया घडून येते किंवा जो क्रिया करत असतो त्याला वाक्यामध्ये काय म्हटलं जाते तर कर्ता किंवा उद्देश म्हटलं जाते. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, पांढरे केस असलेल्या बाई मराठी विषय शिकवतात या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. मग आता या ठिकाणी उद्देश विस्तार ओळखायचा आहे. उद्देशाचा अर्थ काय होतो तर उद्देश म्हणजेच काय होते तर वाक्यातील कर्ता होतो आणि त्याच्यानंतर जर आपल्याला विस्तार पाहायचा असेल मग उद्देश विस्तार म्हणजेच काय होतो तर उद्देश विस्तार म्हणजे दुसरं तिसरं काही नसून जो उद्देश असतो त्याच्याबद्दल विशेष माहिती किंवा अधिक माहिती सांगणारे शब्द त्या ठिकाणी उद्देश विस्तारमध्ये येत असतात. तर या वाक्यामध्ये जर पाहिलं आपण तर पांढरे केस असलेल्या बाई मराठी विषय शिकवतात, शिकवणाऱ्या कोण तर बाई हा काय झाला उद्देश. मग या ठिकाणी या बाईबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द वाक्यात आलेले आहेत. कोणती बाई तर पांढरे केस असलेल्या बाई, याचाच अर्थ हा वाक्यामध्ये कर्त्याबद्दल म्हणजेच एका शब्दामध्ये उद्देशाबद्दल हा काय करतो अधिकची माहिती सांगतो. तर या ठिकाणी हा होईल उद्देश विस्तार. म्हणजे या ठिकाणी पांढरे केस असलेल्या पर्याय क्रमांक दोन हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, सगळा प्रश्न कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्यांचं लिस्ट तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता, कारण मी प्रत्येक प्रश्नामध्ये प्रश्न कोणत्या जिल्ह्यात आलेला आहे हे सांगणार नाही. प्रश्न आहे, रामाने पुस्तकावर नाव घातले या वाक्यातील आधारपूरक कोणते? आता नेमका आधारपूरक म्हणजेच काय असते? जेव्हा एखाद्या क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी एखाद्या क्रिया विशेषणाची गरज पडते, पण तो विशेषण हा क्रिया विशेषण हा कसा असतो तर गतिवाचक असतो किंवा क्रियावाचक असते, त्याला म्हटलं जाते मराठी व्याकरणामध्ये किंवा वाक्य पृथक्करण या घटकामध्ये आधारपूरक. मग या ठिकाणी रामाने पुस्तकावर नाव घातले, मग या ठिकाणी क्रियापदाला प्रश्न विचारले कोठे घातले, तर आपल्याला उत्तर मिळते या ठिकाणी काय उत्तर मिळते तर या ठिकाणी उत्तर मिळते पुस्तकावर. म्हणजे हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याचं काय करते, काम करते. मग एखादा क्रियाविशेषण किंवा एखादा क्रियावाचक शब्द जेव्हा वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याचं काम करत असेल त्याला काय म्हटलं जाते तर आधारपूरक म्हटलं जाते. तर या ठिकाणी पुस्तकावर हा काय असेल, आधारपूरक असेल. त्याच्यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, मधुने लाडू खाल्ला या वाक्यातील कर्ता ओळखा. कर्ता ओळखा याचाच अर्थ उद्देश ओळखा. सिंधुदुर्ग जिल्हा वाहन चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न आलेला आहे. मग या ठिकाणी मधुने लाडू खाल्ला जर आपण म्हटलं मधुने लाडू खाल्ला या वाक्यामध्ये जर आपण पाहिला तर या ठिकाणी कर्ता कसा ओळखतो, क्रियापदाला मूळ रूपात आणा खा, त्याच्यानंतर याला नारा प्रत्यय लावा खाणारा, त्याच्यानंतर कोण किंवा काय ने प्रश्न विचारलं तर आपल्याला वाक्यामध्ये काय मिळतो, कर्ता मिळतो. यानुसार जर पाहिला आपण तर खाणारा कोण, तर आपल्याला उत्तर मिळते मधु. याचाच अर्थ वाक्यातील कर्ता काय असेल, मधु असेल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा काय असेल आपलं उत्तर असेल. मित्रांनो, या ठिकाणी जेवढे काही प्रश्न घेत आहोत ते सगळे प्रश्न किंवा मॅक्झिमम प्रश्न हे प्रत्येक वर्षी काही ना काही प्रमाणामध्ये रिपीट होत असतात. तुम्हाला त्या एखाद्या घटकाची जर सखोल अभ्यास करायचा असेल तर त्या घटकावरच्या प्रश्नांचा सविस्तर अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही दोन हजार चोवीस ला झालेल्या प्रत्येक घटकावरील प्रश्नांचा सविस्तर त्या ठिकाणी अभ्यास नक्की करा. चला बघूयात आपण पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, पोलिसांनी आरोपीला पळत जाऊन पकडली या वाक्यातील कर्ता कोण आहे? मग या ठिकाणी पकडणार कोण म्हटलं आपण, एकदम साधे साधे आणि सोपे सोपे प्रश्न आहेत. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला वाटेल की एवढे सोपे प्रश्न कसे विचारले जातात. परंतु हे सगळे प्रश्न तुम्हाला कोणत्या ना कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस ला आलेले असतील. त्यासाठी प्रत्येक प्रश्नांचा सविस्तर अभ्यास करा. मग पकडणार कोण म्हटलं तर आपल्याला उत्तर मिळते पोलीस आणि आरोपीला पकड पळत जाऊन पकडलं, याचा अर्थ पकडणार कोण आहे? पोलीस आहे. म्हणजेच या ठिकाणी वाक्यातील कर्ता किंवा याला दुसऱ्या शब्दामध्ये काय म्हणता येईल? उद्देश म्हणता येईल. तर या ठिकाणी उद्देश किंवा कर्ता हा वाक्यामध्ये काय असेल तर पोलीस असेल. तर या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक चार पोलीस. चला पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आलेला आहे सोलापूर पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस ला. या ठिकाणी प्रश्न आहे, रामला शेळीचे दूध आवडते या वाक्यातील दूध हा शब्द व्याकरणिक दृष्ट्या काय दर्शवतो? मग या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा वाक्याचं पृथक्करण करत असाल त्यावेळेला वाक्यातील तुम्हाला कर्ता ओळखला आलं पाहिजे, त्याच्यानंतर वाक्यातील कर्म ओळखता आलं पाहिजे आणि सर्वात शेवटी वाक्यातील क्रियापद ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारे त्या ठिकाणी कर्ता विस्तार म्हणजेच यालाच उद्देश विस्तार म्हणतात, हा ओळखता आला पाहिजे. त्याच्यानंतर एखाद्या कर्माबद्दल विस्तार सांगणारे शब्द कर्म विस्तार ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे त्या ठिकाणी विधेय विस्तार ओळखता आलं पाहिजे. मग या ठिकाणी आवडणारा कोण, तर याचं उत्तर मिळते आपल्याला दूध. मग दूध हा जो शब्द आहे हा वाक्यामध्ये उद्देश किंवा मग कशाचं काम करते, कर्त्याचं काम करते. याचाच अर्थ तो वाक्यामध्ये काय असेल तर कर्ता असेल. पर्याय क्रमांक एक हा आपलं काय असेल, बरोबर उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे वाक्यातील उद्देश ओळखा. एकदम साधे साधे सोपे सोपे प्रश्न आहेत. शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा भारी अभिमान असतो. मग या ठिकाणी शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा भारी अभिमान असतो, क्रियापद आहे असतो. मी तुम्हाला आत्ताच वाक्यामधील क्रियापदाला जर आपण प्रश्न विचारला तर आपल्याला वाक्यामध्ये काय मिळतो, कर्ता मिळतो. कर्ता मिळतो याचाच अर्थ त्यालाच उद्देश म्हणतात, उद्देश मिळतो. मग या ठिकाणी कर्ता निवडण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. मग या ठिकाणी क्रियापदाला मूळ रूपात आणा, त्याला नारा प्रत्यय लावा, त्याच्यानंतर कोण आणि काय ने प्रश्न विचारा, त्याच्यानंतर आपल्याला वाक्यामध्ये काय मिळतो, कर्ता मिळतो. मग असणार कोण उत्तर मिळत नाही तर असणार काय, आपल्याला उत्तर मिळते अभिमान. मग या वाक्यातील जर आपण उद्देश म्हटला तर तो होईल अभिमान. पर्याय क्रमांक चार हा काय असेल, आपला उत्तर असेल. तर या वाक्यामध्ये अभिमान हा जो शब्द आहे हा कशाचं काम करते, उद्देश म्हणून काम करते. या पद्धतीनं लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, पुढील प्रश्न विचारलेला आहे एस आर पी एफ गट क्रमांक सत-, सतरा चंद्रपूर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस मध्ये प्रश्न आलेला आहे. रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली हा प्रश्न आहे. या वाक्यातील आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. सिंपली आतापर्यंत कर्ता ओळखण्याच्या खूपदा मी पद्धती सांगितलेल्या आहेत. मग या ठिकाणी लिहिणारा कोण, तर या ठिकाणी डायरेक्ट उत्तर आपल्याला मिळतो रणजित देसाई. हा वाक्यामध्ये कशाचं काम करते? कर्त्याचं काम करते. कशाचं काम करते? कर्त्याचं काम करते. म्हणजेच या ठिकाणी वाक्यामध्ये कर्ता किंवा उद्देश हा काय होईल, तर रणजित देसाई हा वाक्यातील काय असेल? कर्ता असेल. पुढील प्रश्न बघा, एकदम छोटासा टॉपिक आहे परंतु नेहमी प्रश्न विचारला जाणारा टॉपिक आहे. दोन हजार चोवीस एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल नागपूर या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मुसळधार पाऊस पडला, उद्देश विस्तार ओळखा. उद्देश विस्तार म्हणजेच काय, मी आताच तुम्हाला सांगितलं, उद्देश म्हणजेच कर्ता. मग कर्त्याबद्दल अधिकची माहिती सांगणारा शब्द जो असतो तो वाक्यामध्ये उद्देश विस्तार असतो. मग या ठिकाणी पडणारा कोण, तर पाऊस. हा वाक्यामध्ये काय झालं, हा वाक्यामध्ये कर्ता झाला. मग पावसाबद्दल अधिक माहिती सांगते, कसा पाऊस, तर या ठिकाणी मुसळधार पाऊस. म्हणजेच या ठिकाणी मुसळधार हा जो शब्द आहे हा पावसाबद्दल काय करतो, तर या ठिकाणी आपल्याला अधिकची माहिती सांगते. याचाच अर्थ मुसळधार हा शब्द वाक्यामध्ये काय होईल, उद्देश विस्तार होईल. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल, आपलं उत्तर असेल. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला मराठी व्याकरण, मॅथमॅटिक्स, बुद्धिमत्ता, रिझनिंग, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान या चारही विषयातील घटकानुसार आपण सविस्तर विश्लेषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जर तुम्हाला आताच या सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण हवं असेल तर तुम्ही आजच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. चला पाहूयात पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, मला चंद्र दिसतो. अगदी सोपा प्रश्न आहे, वाक्यातील कर्ता ओळखा. प्रश्न विचारलेला आहे रत्नागिरी बँड्समॅन पोलीस भरती दोन हजार चोवीस ला. मग मला चंद्र दिसला तर दिसणारा कोण, तर याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळतो चंद्र. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा काय असेल, आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, राजूने पुस्तक फाडले. मग या वाक्यातील राजूने पुस्तक फाडले या वाक्यातील कर्ता ओळखा म्हटलेला आहे. तर कोल्हापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला हा प्रश्न आलेला आहे. मग या ठिकाणी कर्ता ओळखायचा तर फाडणारा कोण, तर याचं सरळ सरळ उत्तर असेल राजू. म्हणजेच या ठिकाणी राजू हा काय असेल? वाक्यातील कर्ता असेल. आणि जर पुस्तक पाहिलं आपण तर फाडण्याची क्रिया कोणावर होते? पुस्तकीवर होते. याचाच अर्थ पुस्तक काय होईल? कर्म होईल. आणि जर पाडले म्हटलं किंवा फाडले म्हटलं तर या ठिकाणी हा काय असेल? वाक्यातील क्रियापद असेल. तर या पद्धतीनं वाक्यातील प्रत्येक शब्द तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. चला पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील कर्ता ओळखा. साधारणतः शिकवतात हा वाक्यातील क्रियापद आहे. मग क्रियापद आहे म्हटलं, क्रियापदाला आपण प्रश्न विचारला शिकवणारे कोण, तर या ठिकाणी शिकवणारे कोण? गुरुजी. हे काय झाले? वाक्यातील कर्ता झाले. शिकवण्याची क्रिया कोणावर झाली? व्याकरण. याचाच अर्थ हा वाक्यामध्ये काय झाला? कर्म. मग आपण जर शिकवण्याची क्रिया कोणावर म्हटलं तर या ठिकाणी विद्यार्थ्यावर होते. याचाच अर्थ हा सुद्धा वाक्यामध्ये काय झालं? कर्म. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी आणि व्याकरण हे दोन्ही शब्द वाक्यामध्ये कशाचे काम करतात? तर कर्माचे काम करतात. मग या ठिकाणी दोन कर्म आलेले आहेत. याचाच अर्थ हा वाक्य कोणत्या कर्माचं असेल? तर द्विकर्मक क्रियापदाचं वाक्य असेल. तर या पद्धतीनं याचं उत्तर असेल गुरुजी, पर्याय क्रमांक चार. एकदम साधे आणि सोपे प्रश्न आहेत. मात्र त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जरी साधे आणि सोपे प्रश्न असले पण त्या ठिकाणी तुमचा प्रश्न सोडवण्याची जी एक्युरेसी असते ती आपल्याला एकदम चांगल्या प्रकारची किंवा अभ्यास सगळ्यात महत्वाचं डिटेलमध्ये असायला पाहिजे. कारण या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये एक वैशिष्ट्य पाहिलं तर एका मार्काने विद्यार्थ्याचं जीवन बर्बाद होऊ शकते. त्यासाठी एक एक प्रश्नाकडे लक्ष देणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी राजूने रेडिओ बंद केला या वाक्यातील उद्देश ओळखा. मग या ठिकाणी बंद करणारा कोण? तर राजू. हा काय झाला? वाक्यातील उद्देश झाला. याचाच अर्थ या वाक्यामध्ये उद्देश काय असेल? राजू. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय असेल? आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. या ठिकाणी मी एक छानशी कविता लिहिली या वाक्यातील अधोरेखित केलेला शब्द वाक्याचा काय आहे? मग मीला अंडरलाईन केलेला आहे किंवा अधोरेखित केलेला आहे. मग मी एक छानशी कविता लिहिली, लिहिणारा कोण? तर या ठिकाणी मी हा काय झाला? वाक्यातील कर्ता झाला. कर्ता झाला याचाच अर्थ वाक्यातील काय झाला? तर उद्देश झाला. म्हणजेच या ठिकाणी वाक्यातील कर्ता किंवा उद्देश हा काय आहे? मी आहे. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा काय असेल? आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण वाक्य पृथक्करण या घटकावरचे जवळपास पंधरा प्रश्न घेतलेले आहेत. जेवढे काही प्रश्न आलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांचं आपण सविस्तर विश्लेषण या ठिकाणी पाहिलेलं आहे. जर तुम्हाला याच प्रकारचे अजून दुसऱ्या विषयाचे आणि घटकांचे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर आजच तुम्ही या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. जय हिंद.